नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुणगानी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना मोहने शाखेतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाला गोविंद पथकाने नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोहने एनआरसी गेट येथे पार पडलेल्या दहीहंडी उत्सवात शेकडो गोविंद पथकांनी पाच, सहा आणि सात थरापर्यंत मनोरा रचून सलामी दिली.
यावेळी उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, शाखा प्रमुख रोहन कोट व इतर पदाधिकाऱ्यांनी गोविंदा पथकांना रोख रक्कम तसेच पारितोषिके दिले. यावेळी उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड यांनी माहिती देताना सांगितले, सालाबादप्रमाणे यंदाही मध्यवर्ती शाखा मोहनेतर्फे दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. कल्याण पश्चिमचे माननीय आमदार विश्वनाथ दादा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने मध्यवर्ती शाखा मोहने व शिवांजली मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात तुम्ही बघत आहात आणि त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. नेहमी चाळीस ते पंचेचाळीस गोविंदा पथक येथे सलामी देत असतात, त्यांना आम्ही सर्वप्रथमसह पारितोषिक देत असतो. शिवसेना मोहने शाखेतर्फे आयोजित दहीहंडीची माहिती उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड यांच्याकडून देण्यात आली होती.
सालाबादाप्रमाणे यंदाही मध्यवर्ती शाखा मोहने यातर्फे दहीहंडी उत्सव मोठ्या जोशात साजरा होत आहे. कल्याण पश्चिमचे माननीय आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने मध्यवर्ती शाखा मोहने तसेच शिवांजली मित्रमंडळ यांच्या संयुक्त आयोजित केलेले दहीहंडीचा उत्सव मोठ्या जल्लोषात तुम्ही बघत आहात. सर्व पदाधिकारी, मित्र पक्षाचे पदाधिकारी एकत्रित येऊन हा दहीहंडी उत्सव साजरा करीत आहोत आणि त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
आणि मंचावर राठोड मॅडम आलेले आहे, यांच्या मोहने.
धन्यवाद. नेहमीच चाळीस ते पंचेचाळीस गोविंदा पथक इथे सलामी देत असतात आणि त्यांना पारितोषिक वगैरे आम्ही मध्यवर्ती शाखा मोहनेच्या तर्फे त्यांना देत असतो.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.